नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे देवउठणी कार्तिकी एकादशी. या देवउठणी कार्तिकी एकादशीचा प्रारंभ एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती उद्या दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी रविवारी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला कार्तिकी एकादशीचं व्रत हे दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी करायचं आहे. परंतु एकादशीला आपण जे काही उपाय करणार आहोत, ज्या काही सेवा करणार आहोत, तर त्या तुम्ही आज एक नोव्हेंबरला शनिवारी किंवा रविवारीसुद्धा करू शकता. कारण बघा, एकादशी तिथी ही संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि उद्या सकाळी साडेसातला ती एकादशी संपणार आहे. जरी आपण व्रत उद्या करणार असू तरीही काही उपाय आणि सेवा आहेत त्या आपल्याला एकादशीच्या कालावधीमध्ये करायच्या असतात. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला कार्तिक एकादशी किंवा देवउठणी एकादशी, प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं.
कार्तिक एकादशीच्या.
या दिवशी सृष्टीचे पालन करणारे श्री हरिविष्णू चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि यानंतर शुभ मंगल कामाची सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात, सुख, समृद्धी, धन आणि वैभव मिळतं. कार्तिक एकादशी वर्षातील सर्वात मोठी एकादशी असून या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफल प्राप्त होतं. तसेच हे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो, आपले पुण्य वाढते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर कार्तिक एकादशीचं व्रत हे इतके प्रभावी मानलं जातं की हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि आपल्या आर्थिक अडचणी या देखील दूर होतात. धार्मिक दृष्टीने कार्तिक एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिकी एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सहजपणे तुम्हाला मिळेल, तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे, कारण हा जो उपाय आहे तो आपल्याला एकादशीच्या कालावधीमध्येच करायचा आहे. म्हणून संध्याकाळी तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये येतात घरामध्ये आणि म्हणूनच आपण या वेळेत हा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आज देव उठणे एकादशीच्या दिवशी ध्रुव नक्षत्रासोबत रवियोग तयार होत आहे, तसेच हंसराज योग सुद्धा निर्माण होत आहे आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. ज्या घरामध्ये आज कार्तिकी एकादशीला हा उपाय केला जाणार आहे त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कापुराला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे, त्यामुळे देवपूजेमध्ये आपण कापूर हा आवर्जून वापरत असतो आणि जेव्हा कापुरासंबंधित काही विशेष तिथीवरती उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, शांती येते, घरातून नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर होत असते.
स्थान दिले गेलेले आहे.
हा उपाय जर आपण आज कार्तिकी एकादशीला केला तर देवांना आनंद मिळतो, ते प्रसन्न होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही मांड भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, मुलांना सतत नजरबाधा, नजरदोष होत असेल, यामुळे तुमच्या मुलांची प्रगती खुंटत चालली असेल, घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा टिकत नाही घरामध्ये, तो कोणत्या आणि कोणत्या कारणाने घराच्या बाहेर निघून जातो. म्हणजेच काय तर आपण जिथे दोन रुपये कमवतो तिथे आपल्याला दहा रुपये खर्च करण्याची वेळ येते. जर बघा लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसेल तर लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी मानला जातो. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरातील दोष अडचणी दूर करण्यासाठी, नजरबाधा दूर करण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्याला बघा संध्याकाळी सर्वप्रथम देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा. कारण बघा आज बरेच जण तुळशी विवाह देखील करणार असतील, पर आज तुळशी विवाह खिडक्या दरवाजे उघड्या करून घ्यायचं.
बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घराचे
त्यानंतर उपाय करण्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्या किंवा कापूर जळायचं भांडं घ्या. त्या प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळाच्या वरती आपल्याला पाच भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी चालेल. या कापुरासोबतच आपल्याला तीन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या. ज्याला फुलं असतील अशा अखंड लवंगा घ्यायच्या. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. यानंतर या दोन्ही वस्तू आपल्याला आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत, डोक्यापासून ते पायापर्यंत अशा उतरवून घ्यायच्या आहेत.
आपल्या घरामधील लहान
आणि त्यानंतर बघा आजारी व्यक्ती जरी असेल तरी ह्यांच्यावरून देखील या उतरवून घ्यायच्या. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून या वस्तू उतरवून घ्यायच्या आणि यानंतर या वस्तू आपल्याला कापुरासोबत प्लेटमध्ये ठेवायच्या. आता बघा हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. काही वेळाने ती प्लेट तिथून उतरवायची आणि तो धूर पूर्ण घरामध्ये फिरवायचा आणि यानंतर ही प्रवेशद्वारावरती मुख्य तुम्हाला ठेवून द्यायची. जोपर्यंत हा कापूर जळतोय तुम्हाला तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा. बघा बघा आज योगायोगाने एकादशी तिथी शनिवारी आलेली आहे आणि शनिवार हा दिवस नकारात्मकता, नजरबाधा तसेच घरातील इडापिडा, दोष, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं. घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत तर ते घरातून निघून जातात. हा कापूर शांत झाल्यानंतर त्यामधील सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि प्लेट स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय कार्तिकी एकादशीला तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आज कार्तिकी एकादशीला दीपदान देखील करायचं आहे. याला देखील खूप महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आज तुळशीपाशी आपल्याला पाच दिव्यांचं दीपदान करायचं आहे. त्या पाच दिव्यांमध्ये तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आणि चार हे तुम्हाला तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे आहेत. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरी चालेल, परंतु त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक दिवा हा तुपाचाच लावायचा आहे. हे दीपदान केल्याने आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होते.
पैसे
पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि लक्ष्मी आलेली घरात स्थिर राहते. म्हणून आज नक्की तुळशीपाशी पाच दिवे जे आहेत ते लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही कणकेचे किंवा इतर कोणत्याही धातूचे, अगदी मा पा मातीच्या पाच पणत्या घेतल्या तरीसुद्धा चालतील, परंतु पाच दिव्याचं दीपदान तुम्हाला नक्की करायचं आहे. त्याचबरोबर एक दिवा हा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावायचा आहे, कारण हे प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच आपल्या घरात लक्ष्मी येत असते. म्हणून एक दीपदान तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर करायचं आहे. हा दिवा तुम्ही तेलाचा लावला तरी चालेल, शक्य असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा लावू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत आज जागरण करणार असाल, जागे राहणार असाल तर आज रात्री ठीक बारा वाजता तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि तुम्ही ही जर सेवा आज रात्री बारा वाजता केली तर तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता, तुमच्या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. आणि जर रात्री बारा वाजता ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी तुमच्या देवघरासमोर बसून ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. तसेच आज आणि उद्या जास्तीत जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे तुम्हाला एकादशीचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. तसेच बघा, एकादशीचा उपवास हा आपल्याला उद्या दोन नोव्हेंबरला करायचा आहे. आज एक नोव्हेंबरला एकादशी तिथी असली तरी ऋषीमुनी जे आहेत तर ते स्मार्त एकादशी चं व्रत करतात आणि जे विष्णू भक्त आहेत, संसारिक लोक आहेत तर ती कार्तिकी भागवत एकादशीचं व्रत करत असतात. म्हणून तुम्हाला उद्या व्रत करायचं आहे. सेवा आणि उपाय या तुम्ही आज करू शकता, परंतु व्रत हे तुम्हाला उद्या रविवारीच करायचं आहे. आणि उद्या चातुर्मासाची समाप्ती होणार आणि तुळशी विवाह देखील उद्या असणार आहे. तर उद्या दिवसभर तुम्हाला व्रत करून सोमवारी सकाळी या व्रताची सांगता करायची आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.